विभाग एक जनता उद्योजकांसाठी भरवला गेला पाहिजे त्यांच्या परमिशन जाणीवपूर्वक अडकल्या असतील तर त्या अशा अडकवणारला शासन झालं पाहिजे अशा पद्धतीचा निर्णय कालच मी माझ्या विभागाच्या बैठकीच्या घेतला मी असं सांगितले की आमच्या आमचे आमचे जसे प्रश्न सोडवा तसंच छोट्या छोट्या उद्योजकांचे देखील प्रश्न सोडवा जेणेकरून ते जे स्वतःच्या पायावर उभे आहेत त्याच्यापेक्षा अजून स्वतःच्या पायावर उभे राहतील अशा पद्धतीची तुमची भूमिका आहे आणि त्याच्यासाठी माझा विभाग हा नक्की तुमच्या सोबत आहे आणि आय टी पार्क साताराला होणार हे शंभर टक्के जाहीर करतो जागेचा दोन्ही जागा अतिशय चांगल्या आहेत दोन्ही राजांनी ज्या जागा सुचवलेल्या आहेत त्या अतिशय चांगल्या आहेत साताऱ्याच्या भविष्याच्या दृष्टीनं अतिशय निर्णायक त्या जागा आहेत ठीक आहे एका ठिकाणी आयटी पार्क होईल एका ठिकाणी जसं राज्यांनी सांगितलं तसं आपण कौशल्य विकास केंद्र मंगल प्रभात साहेबांना सांगून सुरू करू परंतु साताऱ्याचा एक्सपोर्टचा सा जो पांडा आहे तो आहे त्याच्यापेक्षा वाढला पाहिजे ही भूमिका भविष्यामध्ये सरकार आमचं घेईल एक्सपोर्टचा पारितोषिक वितरण समारंभ जो आहे तो आपण साताऱ्यामध्ये नक्की करू हा देखील ज्यावेळी उद्योजक आपल्याकडे ज्यावेळी कामासाठी माणूस आपल्याकडे सर्वसामान्य नागरिक आपल्याकडे त्याच वेळी त्याचं काम या झालं पाहिजे अशा पद्धतीचे स्पष्ट पद्धतीचे निर्देश जे मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना अपेक्षित आहेत ते देण्याचं काम देखील आज मी केलेलं आहे दुसरं आपण लिमखिंडीतल्या एक आय टी आय टी आपण जागा ती बऱ्यापैकी आपण त्याचा निर्णय घेतला आपण आपल्या भाषणामध्ये जाहीर करा तो काही कलेक्टरांच्या ताब्यातच ती जागा आहे पूर्वी तिथं थोड्या क्वॉरिज होत्या आता त्या क्वॉरीज बंद झालेल्या आहेत आणि उरलेली जागा